चंद्रराव तावरेंचा विजय, तावरेंच्या पॅनलकडनं एकमेव विजय, याच्याकडे कसं पाहायचं आणि हा विजय कशामुळे झाला, तोही सांगवी गटातनं झालेला विजय, त्याचा कसा फायदा हा तावरे गटाला होऊ शकतो?
नक्कीच हर्षदा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दृष्टीने ही निवडणूक ते अत्यंत चुरशीची होती, कारण या निवडणुकीमध्ये अजितदादांनी आपण म्हटल्याप्रमाणे 8 दिवसांपासून या कार्यक्षेत्रामध्ये ठाण मांडून बसलेले होते. अक्षरशः अजित पवार भेटीगाठी घेत होते, सभा घेत होत्या आणि त्यानंतर देखील अजित पवार जे आहेत ते त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकले नाहीत. कारण अजितदादा वारंवार सभांमध्ये सांगत होते की आपल्याला 21-0 करायचं आहे, 21 हे निलकंठेश्वर पॅनलचे विजयी झाले पाहिजेत आणि 0 सहकार बचाव पॅनलचे. मात्र तसं होताना प्रत्यक्षात निकालात पाहायला मिळालेलं नाही. Chandrarao Taware हे विजयी झालेले आहेत. खरं तर Chandrarao Taware आणि रंजन कुमार तावरे या गुरु शिष्याच्या जोडीनं अजित पवार यांच्या पॅनल पुढे एक तगडं आव्हान उभं केलेलं होतं. आता निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये हे आव्हान जरी तगडं वाटत असलं तरी अजित पवारांनी ज्या या टॅक्टिक्स या निवडणुकीच्या निमित्तानं वापरल्या होत्या तेव्हा अगदी अंतिम निकाल येईपर्यंत या टॅक्टिक्स यशस्वी ठरताना पाहायला मिळाल्या आणि अजितदादांचं जी रचना आहे ती काम करताना पाहायला मिळाली. कारण अजितदादांनी या गुरु शिष्य जोडीला पाडण्यासाठी मोठे प्रयत्न केलेले होते, त्यामध्ये अजितदादा एका गटामध्ये यशस्वी देखील झाले. माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन कुमार तावरे यांना पाडण्यासाठी अजित पवारांनी एक व्यूहरचना केलेली होती आणि त्यामध्ये अजित पवार यशस्वी झाले. मोठ्या फरकानं जो आहे तो जवळपास 593 मतांनी रंजन तावरे यांचा पराभव झालेला आहे या निवडणुकीमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं की रंजन तावरे यांनी त्यांना चॅलेंज देखील अजित पवारांनी दिलं होतं की या निवडणुकीमध्ये तुम्ही कसं निवडून येत आहे ते पाहतो. कारण ज्यावेळेस प्रचाराचा शुभारंभ झाला त्यावेळी अजित पवारांनी म्हटलेलं होतं की शिरूरकरांना पुरंदरकरांना माहिती आहे की मी जर एखाद्याला ठरवलं आमदार करायचं नाही तर ते होत नाही किंवा मी जे मला जे वाटतं तेच करतो. तशा पद्धतीनं खुलं आव्हान जे आहे ते रंजन कुमार तावरे यांच्यासाठी अजित पवारांनी दिलं होतं आणि ते त्यांनी यशस्वी देखील करून दाखवलं. मात्र आपण Chandrarao तावरेंचा जर उल्लेख केला तर Chandrarao Taware यांच्या वयावर सातत्यानं अजित पवार टीका करत होते की Chandrarao Taware यांचं वय 85 झालेलं आहे, कुठेतरी राजकारणात वय झाल्यावर थांबायचं असतं असं अजितदादा वारंवार सांगत होते आणि त्यामुळं वयाच्यामुळं Chandrarao Taware यांना विस्मरण होतंय, ते कार्यक्षम नाहीत, कारखान्याचं कामकाज ते पाहू शकत नाहीत अशी टीका अजित पवारांकडून वारंवार केली जात होती. मात्र या निवडणुकीमध्ये Chandrarao Taware हे सांगवी गटातून मोठ्या फरकानं विजयी झालेले आहेत. किंबहुना 21 जागा जरी नीलकंठेश्वर पॅनलच्या विजयी झाल्या असल्या तरी एक जागेमुळं हा पराभव राष्ट्रवादीला जिवारी लागणार आहे. कारण एका जागेवर राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव होणं आणि तिथं Chandrarao Taware निवडून येणं हा कुठंतरी अजित पवारांना एक पराभव जिवारी लागण्यासारखा आहे आणि त्यामुळे 20 जागा येऊन देखील अजित पवार चेअरमन होऊ शकतात. मात्र एक जी जागा आहे ती Chandrarao Taware यांच्या रूपाने सहकार बचाव पॅनलची आलेली आहे. खरं तर Chandrarao Taware हे गेल्या 40 वर्षांपासून सहकार क्षेत्रात काम करतात. या सांगवी गटामध्ये त्यांचा मोठा प्राबल्य आहे, पगडा आहे, त्यांच्या विचारसरणीचे लोक आहेत. शिवाय कारखान्याचं कामकाज त्यांच्या काळात चांगलं चाललं होतं असं म्हणतात आणि त्यामुळं कुठेतरी त्यांना मानणारा वर्ग जो आहे तो या कार्यक्षेत्रामध्ये आहे. आणि हेच कारण आहे की अजितदादांनी एवढी ताकद लावून देखील Chandrarao Taware यांचा पराभव झाला नाही, किंबहुना अजित पवारांच्या ताकदीपुढं देखील Chandrarao Taware हे टिकलेले आहेत. मग ती सगळ्याच प्रकारची ताकद असेल. Chandrarao Taware यांना पाडण्यासाठी देखील अजित पवारांनी एक मोठी व्यूहरचना सांगवी गटामधून केलेली होती, मात्र ती सफल होताना दिसत नाही आणि Chandrarao Taware या निवडणुकीमध्ये विजयी झाले आहेत. अर्थात आता तुम्ही म्हटलात की त्यांच्या पॅनलला किंवा त्यांच्या पक्षाला Chandrarao Taware यांच्या निवडून येण्याचा काय फायदा होईल, तर मला वाटत नाही. कारण गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये 2020च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी Chandrarao Taware यांच्या सहकार बचाव पॅनलचे 4 उमेदवार निवडून आलेले होते, त्यातला एक अजित पवार गटाला मिळाला आणि हा विजय जो आहे तो 3 उमेदवार कायम राहिलेले होते Chandrarao Taware यांच्यासह. Chandrarao Taware हे त्या 5 वर्षामध्ये एकदाही कारखान्यावर फिरले नाहीत, सर्वसाधारण सभा सोडता. म्हणजे सर्वसाधारण सभा 5 वर्षातल्या 5 सभा सोडल्या तर ते कोणत्याही मिटिंगला किंवा ते कोणत्याही कामकाजात Chandrarao Taware सहभागी झालेले नव्हते. रंजन कुमार तावरे आणि GB अण्णा गावडे हे दोघंच संचालक जे आहेत ते कारखान्याच्या कामकाजाला विरोध करत होते सातत्यानं आणि सभासदांची भूमिका ते कारखान्याच्या कार्यालयात मांडत होते, मीटिंगमध्ये मांडत होते. मात्र Chandrarao Taware हे स्वतः त्या निवडणुकीमध्ये त्या पराभव विजय झाल्यानंतर देखील कामकाजामध्ये सहभागी झाले नव्हते. हेच कारण आहे की या वर्षी तर Chandrarao Taware एकटेच निवडून आलेले आहेत त्या निवडणुकीमध्ये. त्यामुळं Chandrarao Taware या कामकाजामध्ये सहभागी होतील का, विशेषतः अजित पवार चेअरमन कारखान्यावर असताना, कारण अजितदादा सातत्यानं त्यांच्या कामाची पद्धत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे Chandrarao Taware हे एकटे विरोधक जे आहेत ते Chandrarao Taware या कारखान्याच्या कामकाजामध्ये सहभागी होतील का, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आपण पाहिली तर Chandrarao Taware हे सातत्यानं कारखान्याच्या कारभारावरती टीका करत होते गेल्या 5 वर्षात, मात्र ते प्रत्यक्षात कामकाजात सहभागी झालेच नव्हते. आता सभासदांच्या जे प्रश्न आहेत, सभासदांचं असं देखील म्हणणं आहे की तुम्हाला कारखान्यावर गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडणुकीने संधी दिली होती सभासदांनी, मात्र तुम्ही शेतकऱ्यांचे ऊस वेळेत तुटत नव्हते किंवा जे काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केले नाही, मग निवडून येऊन तुमचा काहीच फायदा नव्हता. मग आता या काल जो निकाल लागला त्यामध्ये Chandrarao Taware एकमेव संचालक असे आहेत सहकार बचाव पॅनलचे जे निवडून आलेले आहेत. आता ते या कामकाजामध्ये कसे सहभागी होतात किंवा त्यांची काय भूमिका राहते हे पाहावं लागेल. पण सध्या तरी अजित पवार गटाला या एका जागेच्या निमित्तानं का होईना पण मोठा झटका बसलेला आहे. अजितदादांचं स्वप्न जे होतं ते 21च्या 21 जागा निवडून आणायच्या, जिंकायच्या, मात्र तसं होताना पाहायला मिळत नाही. सध्या Chandrarao Taware जे आहेत ते या भागात एकमेव विरोधक जे आहेत ते अजित पवारांच्यासाठी उरलेले पाहायला मिळतात.
एक प्रश्न येते म्हणजे की तुम्ही जसा उल्लेख केला त्याप्रमाणे की Chandrarao Taware हे काही जात नव्हते साखर कारखान्याच्या त्या कामकाजात, त्यांचं डे टू डे लक्ष असायचं पण नाही, फक्त सर्वसाधारण सभांसाठी ते हजर राहायचे. मग तरी सुद्धा त्यांचा विजय का झाला? केवळ अजित पवारांच्या वयावरनं डिवचण्यामुळे त्यांना मतदान झालेलं आहे का, किंवा मग इतर काही गोष्टी आहेत म्हणून Chandrarao Taware यांचा तिथं विजय झालेला आहे?
खरं तर Chandrarao Taware हे सहकार क्षेत्रातले अभ्यासक आहेत. त्यांना सहकार महर्षी म्हणून या भागामध्ये ओळखलं जातं. सहकार क्षेत्रातला अभ्यास आहे. साखर कारखानदारीत त्यांनी जवळपास 40-45 वर्ष काम केलेलं आहे. सभासदांना जवळपास 4 वेळा चेअरमन राहिले आहेत माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे आणि त्या निमित्तानं त्यांचा सभासदांशी मोठा संपर्क आहे. त्यांनी जे काही कारखान्याच्या माध्यमातून वेगवेगळे प्रोजेक्ट राबवलेले आहेत, त्यामध्ये शिवनगर विद्याप्रसारक मंडळ असेल किंवा डिस्टलरी नवीन काढणं असेल किंवा शिवतीर्थ सारखं मंगल कार्यालय आहे, त्यांच्या काळात झालेलं आहे. त्यामुळे एक सभासदांना विश्वास होता की हा माणूस जर निवडून आला तर कुठेतरी कारखान्याचं भलं होईल. आणि 2 वेळा त्यांनी प्रयत्न केलेला होता. 2014 मध्ये रंजन तावरे आणि Chandrarao Taware यांची कारखान्यावर सत्ता होती. त्यावेळी सभासदांना चांगला भाव देण्याचं त्यांनी काम केलेलं होतं. त्यामुळे सभासदांना पुन्हा एकदा विश्वास वाटत होता की अजितदादा जरी चेअरमन झाले तरी ते कामकाजामध्ये फारसं लक्ष देऊ शकणार नाहीत. त्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे किंवा राज्य मंत्रिमंडळातल्या कामकाजामुळे ते अजितदादा या कारखान्याकडे लक्ष देणार नाहीत. आणि Chandrarao Taware किंवा रंजन कुमार तावरे यांचं जर पॅनल या कारखान्यावर निवडून आलं तर कुठंतरी शेतकऱ्यांचा, सभासदांचा फायदा होईल. हा एक प्रश्न झाला. आणि सहकार क्षेत्रात त्यांचा मोठा अभ्यास आहे. या भागातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव त्यांना आहे आणि त्यामुळं या भागात मानणारा त्यांना एक मोठा वर्ग आहे. हे झाले एक प्रमुख कारण. पण दुसरं कारण तुम्ही जसं आता म्हणालात की अजितदादांनी Chandrarao Taware यांच्या वयाचा देखील सारखा उल्लेख केलेला होता. कुठंतरी हा देखील एक सहानुभूती Chandrarao Taware यांना मिळालेली असावी, कारण Ajit पवार जे आहेत ते सातत्यानं वयाचा उल्लेख करतात आणि त्यामुळे कुठंतरी त्यांना विस्मरण होते असं देखील म्हटलं जात होतं अजित पवारांकडून. आणि त्यामुळे कुठेतरी एक त्यांच्या मागं एक जे सभासद वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणावरती उभा राहिलेला पाहायला मिळतोय. शरद पवारांचे बालमित्र म्हणून Chandrarao Taware यांची ओळख आहे. राजकीय अभ्यास तेवढाच आहे. शरद पवारांचे काही सुरुवातीच्या काळातले जे एकमेकांचे कॉलेजमधले मैत्री आहे ती सध्या चर्चेत आहे. Chandrarao Taware आणि शरद पवार हे एकमेकांना सपोर्ट करायचे अगदी सुरुवातीच्या काळामध्ये, त्यामुळं त्यांचं या भागात वलय आहे. जसं आता म्हटलं की कारखान्याच्या कामकाजात जरी लक्ष देत नसले तरी सभासदांना विश्वास होता की हे जर गुरु शिष्याची जोडी कारखान्यामध्ये पुन्हा एकदा आली तर सभासदांचं भलं होईल. मात्र यामधले शिष्याला पाडण्यात अजित पवार यशस्वी झालेत, मात्र गुरु हा गुरुच ठरलाय आणि अजित पवारांवर ते वरचढ ठरले.
Chandrarao Taware यांच्या जिंकून येण्यामागची कारणं काय असू शकतात? म्हणजे अजितदादांचा उमेदवार तितका सक्षम नव्हता की चंद्रराव तावरेंच्या म्हणजे वर अधिक विश्वास असल्यामुळे Chandrarao Taware जिंकून आले? म्हणजे अजितदादांचा डाव इथं या एका जागेवर कसा फसला?
खरं तर अजितदादांनी या गटामध्ये पूर्ण व्यूहरचना केलेली होती. अजितदादांनी जो उमेदवार दिलेला होता, कसं आहे, जे आता अजित पवारांनी उमेदवार दिलेले होते त्यामध्ये 7च अशा अनुभवी संचालक होते जे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात कामकाजात सहभागी झालेले होते. पूर्वी संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मात्र अजितदादांनी जे उमेदवार दिलेले ते बहुतांश नवखे होते. तसंच सांगवी गटात देखील एक उमेदवार दिलेला होता, तो नवखा होता, जो अजित पवारांच्या पॅनलचा पराभूत झालेला आहे. मात्र अजितदादांच्या इतर संचालक जे आहेत, उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. अजितदादांची या गटामध्ये देखील व्यूहरचना जी होती ती वेगळी होती. Chandrarao Taware यांना पाडण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न झाले. मात्र Chandrarao Taware हे त्या भागातले सक्षम नेतृत्व आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे. शिवाय Chandrarao Taware हे सहकार महर्षी आहेत, ते अभ्यासू आहेत, ते सभासदांचं भलं करू शकतील असा विश्वास लोकांना वाटतोय. ते जरी कामकाजात सहभागी झालेले होते तरी रंजन तावरे आणि जीबी अण्णा गावडे यांच्या माध्यमातून ते सातत्यानं माहिती घेत होते. Chandrarao Taware सातत्याने सांगत होते की अजित पवारांची जर सत्ता या कारखान्यावर आली तर ते सहकारी साखर कारखानदारी मोडीत काढतील, खाजगीकरणाला चालना देणारे अजित पवार आहेत आणि त्यामुळं माळेगाव कारखान्याचं वाटोळं होईल असा अजितदादांच्यावर आरोप जे आहेत ते Chandrarao Taware करत होते. मात्र प्रत्यक्षात अजितदादांनी जी व्यूहरचना केलेली होती या भागातली बघ ते त्या भागात म्हणजे पूर्ण कारखान्याच्या कार्यक्षेत्रात अजितदादांनी जी यंत्रणा राबवली होती, सरकारी यंत्रणांचा वापर असेल किंवा अगदी Chandrarao Taware आणि रंजन तावरे यांच्याकडून आरोप होतोय की शेवटच्या 4-5 दिवसांमध्ये अजितदादांनी अक्षरशः पैशाचा महापूर या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये वाहिला. तो देखील एक इम्पॅक्ट असू शकतो की एवढे पैसे किंवा एवढी यंत्रणा वापरून देखील Chandrarao Taware हे त्या भागात टिकून होते, त्या भागात त्यांचं मतदान जे आहे ते सभासदांनी त्यांच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे. कारण Chandrarao Taware हे अभ्यासू आहेत, कुठेतरी पॅनल जर आलं आणि अण्णा पडले तर महत्वाचं तिथं धक्का त्यांना बसू नये, लागू नये. आणि सगळ्यात महत्वाचं की अजितदादांनी नारळ फोडताना, प्रचाराचा शुभारंभ करताना कारखान्याचा चेअरमन मीच होणार असं जाहीर केलेलं होतं. आणि शेवटच्या सांगता सभेमध्ये रंजन तावरे आणि इतर सभासदांनी Chandrarao Taware यांचं चेअरमन पदासाठी नाव जाहीर केलेलं होतं. हा देखील एक इम्पॅक्ट असू शकतो, हा एक फॅक्टर असू शकतो की चेअरमन पदाचा आपला उमेदवार जो आहे तो Chandrarao Taware यांच्या रूपानं नाव जाहीर झाल्यानंतर त्यांना मतदान करून त्यांनाच चेअरमन करायचा असा एक वर्ग असू शकतो, त्या भागातला सभासदांचं एक म्हणणं असू शकतं आणि Chandrarao Taware त्यामुळे कदाचित निवडून आलेले असू शकतात.